Choose and participate. Star set delay between messages.
हं.
काय नाही ते.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
आपले Rare Culture ह्या फॅमिलीमध्ये यूट्यूब तुमच्यावालं यूट्यूबकडून आमच्याकडून स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे.
हम्म. नमस्कार नमस्कार. चला तर आज काय विषय घ्यायचा?
घ्या काहीतरी.
काहीतरी.
हा मग.
बाय बाय, काहीतरीला काहीतरी
दुसरं काही
आता पहिल्यांदाच आहे, आता काहीतरी काय घ्यायचं ते सांग.
असतं ना. काहीतरी बोलायचं म्हणजे आपण आपले प्रेक्षक खुश होतील बोलल्याने.
काही
हां,
मग बोल ना.
मी तर बोलतीच आहे.
आम्ही बोलतोच आहे ना.
मग
मग मी काय करू राहिलो? मी काय रडू राहिलो का?
<laughs> रडू नका तुम्ही, रडू नका, रडू नका.
नाही. त्याने काही विचारलं पाहिजे ना.
विचारायला आले पाहिजे ना लाईव्हला.
अजून एक बी नाही ना.
चला या पटापट, आपण लाईव्ह जॉईन केली आहे.
कोणीच नाही ना.
लाईव्हला या, लाईव्ह चालू केलं आहे आजपासून आपण. तर या, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे आपल्या व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओज नवीन नवीन येत जातील ते, म्हणजे जेणेकरून आपले व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील.
हम्म.
बोला आता.
काय
कॉमेडी काय बोलू?
बोलू?
बोला रे, तुम्ही बोला ना.
बोला ना तुम्ही.
मला काहीतरी विचारा, मी सांगत होतो.
बर, काय हो, तुम्ही जेवण केलं होतं पोटभर?
तुम्ही सांग.
नाही ना.
का बरं हो?
कपडे घालेल होते ना.
आता कपडे घालायचं आणि जेवण पोटभर करायचं काय संबंध येतो?
अहो, पोट भरल कसं काय ते सांडलं तर पोट भरल ना असं. कपडे घालेल असले ते कपडेच भरते.
<laughs> काय खरं नाही तुमचं वालं.
मग मग तू असं म्हण ना, जेवण चांगलं व्यवस्थित झालं मग झालं ना मग.
हा, जेवण चांगलं व्यवस्थित झालं ना. म्हणजे तुम्ही मी काय बोलले का तो अशी एखादा शब्द कॅप्चर केलाच पाहिजे, तुम्ही तो पकडलाच पाहिजे असं करता.
हा, आता ते जन्मसिद्ध हक्क आहे माझा.
हा, जन्मसिद्ध हक्क आहे, राहून द्या तुमचा जन्मसिद्ध हक्क.
हम्म. हम्म.
हम्म, बरोबर आहे, बरोबर आहे. माणसं सुधारतीच नाही अजिबात, आहे ना?
हम्म. अजून किती सुंदर दिसायला पाहिजे.
सुंदर नाही, सुधारतीच नाही म्हटलं.
हा.
<laughs> हं?
हम्म.
है ना ग, बरोबर आहे ना? माणसं सुधारती नाही.
प्रत्येक वेळेस जेवणात चूक, तू असंच केलं, तू तसंच केलं, तू अमकच केलं, तू फळणच केलं.
मग चुकीचं करायचंच नाही ना, सगळं बरोबरच करायचं ना. काय करतो मग?
काय बरोबर करायचं?
जेवण.
अहो काय जेवण बरोबर करायचं काय नाही. हं? पटायला पाहिजे तुम्हाला.
हम्म.
चहा केला का काय ग तो फिक्काचे, थोडी साखर वाढा पडली का काकीच बनवून आणली.
नाही चालेल.
हम्म.
ते झालं का जेवणात काय ग हे आळणीचे थोडं मीठ वाढलं का लगेच लय खारट झालं, अरे बापरे लयच खारट झालं बाई.
तुला माहिती आहे ना मला खारट चालतच नाही.
मग करायचंच नाही.
मग आणि बी खायला चालते नाही तुम्हाला, आणि आणि करायला राहिलं का? हं?
मग मला आळणी बी चालत नाही.
तेच ना, आणि चालत नाही, खारट चालत नाही. कोणताच असं दुनियात व्यक्ती नाही का तो एकदम परफेक्ट प्रमाणात बनवेल. थोडंसं इकडं तिकडं थोडं किंचित होणारच आहे.
मग खातोच ना मी, मी कुठं काही नाही म्हणतो.
आम्ही थोडीच खाल्ले.
आपण नाव ठेवून खाल्ल्याशिवाय तर होतच नाही पचन.
नाव नाव कसं ठेवायचं?
अं,
काय काय नाव ठेवले मी सांग बरं.
मग आणि खारे.
सोन्या, गोम्या, काय चिन्या, अशी काही नावं ठेवले का मी?
तुम्ही ना राहून द्या, सोम्या गोम्या राहू द्या तिकडंच. सोम्या आणि गोम्या हे नावं नाही. मी स्वयंपाक बनवला त्याला नावं ठेवत्या.
हा ना, मग आम्ही बी नावच सुचवले.
बरं तुम्ही विचारलं का मला काय भाजी करणार आहे? मग मी सांगेल आज ना सोम्या करणार आहे, सोम्या.
हम्म.
हं? अहो मग सकाळच्याला काय करू, गोम्या करू का?
गोम्या, मग चेन्या.
ते नाव मला सांगून ठेवा, लिस्ट बनवून ठेवा, म्हणजे मी तसंच स्वयंपाक बी तशाच हिशोबानं करेन.
हम्म.
सोम्या गोम्या चिम्या.
आलं का नाही कोणी?
हम्म?
या लवकर, चला पटापटा.
<laughs>
विचारा काहीतरी. आता चकना संपत आला.
चकना संपायला काय खाल्लं तुम्ही?
दोन खात होतो ना.
आपलं काय घेतली काय असं म्हणत होतं मला.
नाही ना, ते पित्त झाले ना मला.
ऍसिडिटीमुळं जरा तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं अवघड झालं जरा.
मग ते
काय करणार?
असं ऐकलं होतं धनं खाल्ल्यावर पित्त जाते बा असं. बघू.
बरं तुमच्याकडे काय उपाय असतील तर सांगा जरा यांना, म्हणजे नाही पित्त तरी कमी होतील.
हम्म. त्या गोळ्या जास्त चालती नाही मला.
आणि मसाल्याचं खायचं, हे खायचं, जास्त काळ्या मसाल्याच पित्त होते, पण ते काळ्या मसाल्याचं खाल्ल्याशिवाय तर होत नाही ना. पिवळ्या मसाल्याचं खायचं का? नको नको नको. हे खायचं का? नको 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 नको. मग ते पित्त होणारच आहे, बरोबर की नाही?
चांगलं
पटतंय ना माझं म्हणणं?
नाही.
नक्की कमेंट करून सांगा बरं का. हां, नक्की कमेंट करा.
करा बरं का पण.
करा करा.
मी लाईव्ह येईना.
हा, त्यांना अजून माहीत नाही, ते अजून जागेच नाही, त्यांना काय माहिती की यांनी लाईव्ह घेतलं, चालू केलं.
आणि दुपारचे
हं, आपण आपली लाईव्ह चालू केल्यावरती कोणाला कळणार आहे?
मारी तू सांगायचं ना, पोस्ट करून त्या टाकायची ना.
हा ना, पोस्ट करायला टाईम नाही, तुमची तब्येत बरी नाही. मी कामात आवरता आवरता हळू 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 हळू. उठा ती कशाला, बस. कुठं जायचंय का?
तुला काय भीती वाटू राहिली का?
शनिवार.
मी वाटी नाही करणार मी.
नाही हो.
वाटी केली तर काय झालं?
मी तसं नाही म्हटले.
पण तरी तुझ्यावर नाही करणार मी. हिच्यावर करेल पण तुझ्यावर नाही करणार.
मी तसं नाही.
तुम्हाला सोनूला आहे.
हा, आणि मी काय आहे ना, लोकांचं तर आहे.
हे आहे लोकांचं.
हा, उलटी केली तर केली.
करू का?
नका करू, गप्प बसा. उलटी करू का? काय उलटी करीत आहे? गप्प बसा. बस एवढंच सांगा. बरं ते जाऊ द्या. आता मकर संक्रांत जवळ आली. बरं, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तसंही मी मकर संक्रांतीचा व्हिडिओ करणार आहे किंवा व्हिडिओ नाही जमला करायचा तर आम्ही लाईव्ह येणारच आहोत, तर बघा हां, आणि हे बी करा.
ब्लॉक करणारच.
पण अहो, मी काय म्हणते, मला साडी घ्यायची मकर संक्रांतीला, घेऊ का?
हाय ते आता वापर आधी.
येऊन जाऊन बाई काही असं मला येत नाही का?
हं? फार कपाट भरलं ना, कपाट भरून मा बाहेर लागलं. हं?
असं म्हणते सुद्धा नाही का घे एखादी साडी.
त्या जर एखादं दुकान जर मांडून बसलं ना एखादं बाजारला, अरे काम होईल.
हां, का बरं?
तेवढ्या ऐकून जातील.
पूर्ण स्टॉक आहे.
बघा बघा, हे बघा, अशी नवऱ्यांची जात राहते. हां,
मग एवढ्या साड्या असून बी तिला साडी लागत. आत्ता घेतली ना, आत्ता काल परवा साडी आणली ना.
मग काय झालं अहो?
हा, काल परवाच आणली.
आणि मग
हा, मग काय झालं 3 वेळा साडी?
ही पण नवी मागच्या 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 आठवड्यात घेतली.
ही काय, हिला किती दिवस झाले? 20 दिवस झाले होते या साडीला.
हा.
हा, राहू द्या, माझ्या साड्यावरती नाही हे करायचं लई.
हां, मग
20 दिवस झाले, 30 दिवस झाले, राहून द्या राहून द्या. लगेच म्हणे 20 दिवस झाले, 30 दिवस झाले, अजिबात नाही.
हे अगं तुला लगेच राग येतो लगेच.
हा, राग येतो.
खरं बोललं का लगेच राग येतो.
हा, खरं बोला. मग ते म्हणते ना काही नाही, नाही काही नाही, मी काही म्हणणार नाही, कारण ती माझ्यावरची.
आहे की नाही? हां. काय काय म्हण ना, नाही म्हण ना, म्हण ना, म्हण तू काय काय नाही नाही,
नाही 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 नाही, माझ्यावरची.
म्हण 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 म्हण
नाही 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 नाही.
तू म्हण ना, म्हण
म्हण
हं?
ना.
म्हण
हां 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 हां.
खरं बोलला का सख्याला राग येतो म्हणते ना, तशी गम.
हां, कसं?
बरोबर बरोबर.
हं.
अगं, किती वेळ तुला कपडे घेतले तू स्वतःला? हा?
पप्पांना घेतले का?
मला आणला का एखादा ड्रेस तरी?
पाच सहा कपडे ड्रेस पडले. माणसाला कुठं जायचं राहतं बायांना.
पाच सहा. पाच सहा नाही बरं का, पाच सहा नाही बरं का, फक्त एक टी शर्ट गेले दोन चार आणि एकच पॅन्ट आहे आणि एक बरमुडा आहे, बस.
बाकी काहीच नाही.
एवढंच.
अहो, एवढं मी खरं नाही सांगायचं राहत.
हा, मग आता तू काढलं, मग मला सांगणंच आहे ना. हा.
हा.
कधी खोटं नाही बोलू, खरंच बोला आहे ना पप्पा?
मग.
हा, तू बी पप्पाची परी.
मग तिला सुद्धा कपडे नाही आहे, माहिती आहे का?
हा, अजिबात एवढाच ड्रेस आहे फक्त तिला. अगो बाया बाया बाया, एवढाच ड्रेस आहे म्हणून तर माझ्या साड्या नेसते.
हा, एवढाच. ते बरं, एक शाळा चालू असली की मग ती शाळेचे ड्रेस घाली ती आहे ना ग?
बरं, उद्या आहे ना, पाहते मी.
घरी पण येतो.
गावात गेले ना तर कोणी म्हणलं ना तर आमची वाले ड्रेस लय पडेले तर घेऊन येते तुझ्यासाठी.
पण नवीन नाही घेणार ही, नवीन नाही घेणार ही, नाही.
लोकांना वापरायला लागत मला.
अं, अं. राहून द्या, राहून द्या. हा, लोकांना वापरेल नाही आवडत.
कोणीच नाही ना?
हाय, या की पटकन लाईव्हला.
हाय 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 हाय. दादा, पंखा चालू कर रे भाऊ थोडासा.
हा, गरम होऊ राहिले यांना.
आणि नाही, मला खरंच घाम येऊ राहिला आता रे.
धन खाऊन गरम येतोय चक्क. अवघड आहे बाया.
गरम तर होतच आहे खरंच, मला पण गरम.
हा, मला थंडी वाजू राहिली.
म्हणूनच लावायला लावलं.
अहो, काही पटत का? मला घाल द्या स्वेटर. काही खरं नाही तुमचं.
नाही घालायचं रे.
अहो अहो, घाल द्या की. अहो, घाल द्या. अहो, घाल द्या. स्वेटर घाल द्या.
जा.
हा, घाल द्या. ए, सोड ना. अहो, गार लागू राहिलं.
कुठं?
फॅन चालू केला तर.
बंद कर भाऊ, जाऊ दे.
तुम्हाला गरम होत आहे ना?
अय, बंद कर रे भाऊ, जाऊ दे, बंद कर.
अहो, गरम होत आहे ना तुम्हाला?
जाऊ दे, आम्हाला जाऊ दे, होते बरं.
अहो, मग हे कर भाऊ बंद.
मोबाईल ना काय कुत्र्या? हा? मोबाईल ना बंद करीतो काय मग तुला?
कसे मजेत आहात ना? आम्ही तर सगळे मजेत आहोत.
काय हो, आहेत ना मजेत?
मी काय मजेत नाही भाऊ.
मग काय दुःखात आहे काय? का वनवासात ठेवेल तुम्हाला?
माझे लय हाल आहे.
काय हाल आहे तुमचे का?
काय सांगावं आता.
बाया बाया बाया, लय हाल हो बाई यांचे वाले, काय सांगावा बाई बाई बाई, डोकं फिरल इतके हाले. ऐकलं ना तुम्ही? बाई बाई बाई, तुम्ही तर त्यांचेवाले हाल पाहूनच तुमचे सुद्धा चक्कर येऊन जातील. हां.
एवढे आमचे दोघांचे बी हाल आहे.
दोघांचे बी का आता?
हा.
तू बी त्यांना मिळेल का? अगं बया, खरंच ग.
चल मग आपण जाऊ दारू प्यायला.
हां, तुमचे हाल आहे ना, जा जा.
नाही, मी सुखात आहे, मी सुखात आहे.
प्यायचे नाही बरं का असं काही काही.
शी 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 शी, ही सवय नाही लावून घ्यायची राहत.
गंध राहते गंध.
हम्म.
गंध असं ते दारू पिणारे लोक कसे राहते माहिती ना? हा.
संसार उद्ध्वस्त होऊन जाते, त्यांना काही कळत नाही.
कुत्रे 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 मुतून जाते त्याच्या तोंडावर.
शी.
पण एक सांगू का, मला एक संदेश द्यायचा आहे तुम्हाला. एक लक्षात घ्या, दारू विकणाऱ्याची किती प्रगती झाली आणि दारू पिणाऱ्याची किती प्रगती झाली हे तुम्ही लक्षात घ्या पहिले, म्हणजे तुम्हाला कळेल का प्रगती कोण करतंय.
दारू विकणार.
ह्या गोष्टीवरती ध्यान द्यायचं, म्हणजे दारू पिणारच नाहीत तुम्ही. त्यांचे चार चार बंगले होत्या, चार चार तालाच्या माड्या होत्या, हां, वावरं शिवरं घर दार सगळं काही. त्यांचे पोर सुद्धा स्टँडर्ड लेवलच्या कॉलेजला शाळेत शिकायला राहत्या. हां, आणि आपण काय करतो, आपलं वावर इकू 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 दारू पितो, काम करू करू दारू पितो, सारं भुसकट पडतं, न खायला न खरडायला, काय उपयोगाचं ते सांगा बरं मला.
काय?
पटलं तर घ्या, जरा सुधरा. हां.
कुठलं कुठं गेले?
काय झालं? काय भुनभुने? भुनभुन नाही करायची, मोकळं मोकळं बोलायचं, अगदी मोकळं मोकळं स्पष्ट.
नाही बोल.
मला ना तर डोकं जास्त दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागलं?
बाय बाय.
बरं ठीक आहे, करते बंद मग. चला, बघितल्यास धन्यवाद.
बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा प्लीज. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात.
आणि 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 पित्तांवरती उपाय नक्की सांगा कमेंटमध्ये.
हां, आम्हाला एकदम परफेक्ट असं उपाय सांगा म्हणजे ना.
डॉक्टरचा उपाय नका बाबा, गोळ्या खाऊन कंटाळा आला
हा.
<laughs> त्याच्यामुळे ना तुम्ही पित्तांचे उपाय नक्की
मला.
आयुर्वेदिक पण घरच्या घरी करता येतील असेच उपाय सांगा.
कमेंटमध्ये सांगा हां. हां, कारण की खूप वैतागले आता गोळ्या खाऊन.
हे पाहिलं कसं झालं गोळ्या खाऊन खाऊन सगळं.
बर. हम्म. गोळ्यांमुळं तर एवढे शरीर सुटलं त्यांचं.
राम राम.